नऊ जून रोजी वैष्णोदेवी येथे दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या गाडीवर पाकिस्तानी आतंकवाद्यांनी केलेला भ्याड हल्ल्याचा अहमदनगर येथे निषेध करण्यात आला अहमदनगर शहरातील दिल्ली गेट परिसरात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली दरम्यान यावेळी आंदोलकांनी पाकिस्तानचा झेंडा पायाकलीत तुडवत तो पेटवून येथे आंदोलन केले ज्याप्रमाणे सर्जिकल स्ट्राईक करत आतंकवाद्यांना भारत सरकारने उत्तर दिले त्याच पद्धतीने भाविकांवर हल्ला करणाऱ्या बजरंग दलाचे कुणाल भंडारी आणि आंदोलकांनी केली या संदर्भात बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांनी अधिक माहिती दिली जाणाऱ्या भाविकांच्या गाडीवरती इस्लामिक यादी आतंकवाद्यांना पाकिस्तान पोषित आतंकवाद्यांना भाविकांच्या त्या बसवरती गोळीबार करत आतंकवादी हमला केला त्या हमल्यात दहा ते पंधरा निष्पाप भाविक या ठिकाणी मरण पावलेले आहेत आपण पाहिलं तीनशे सत्तर कायदा हटल्यानंतर या ठिकाणी देशामध्ये एक आशेचं किरण निर्माण झालं होतं की या यादी आतंकवाद्यांचं दहशतवाद हे भारतातून बंद होईल या देशामध्ये लोकसभेच्या निकालानंतर याप्रमाणे हिरवा गुलाल उधळला गेला आणि या हिरवा गुलाल उधळणाऱ्या पाकिस्तानी मानसिकतेचे शिहा प्रवृत्तीचे लोक यांनी या ठिकाणी तो या उन्माद माजवला त्याचं हे समर्थन या ठिकाणी या आतंकवाद्याच्या हमल्यामध्ये दिसून येत आहे आपण आज देशामध्ये एक अस एक स्थिर सरकार जोपर्यंत दहा वर्ष होतं तोपर्यंत आपण पाहिलं होतं कुठल्याही प्रकारचं जियाद्यांचं आतंकवाद्यांचं उन्माद करायची या ठिकाणी कुठल्या प्रकारची हेरिंग होत नव्हती आज निकाल कुठंतरी वेगळ्या प्रकारचे लागताना दिसत असताना या जिहादी मानसिकतेच्या इस्लामिक आतंकवाद्यांना हा व्याड आणला त्या दिवशी शपथविधीच्या वेळेमध्ये घडून आणला आम्हाला या भारत सरकारकडं आमची समस्त हिंदू समाजाच्या वती वतीनं एकच विनंती आहे की ज्या पाकिस्तानप्रेमी जिहादी आतंकवाद्यांना ज्याप्रमाणे मागं सर्जिकल स्ट्राईक करून त्यांना ठेसलं होतं त्याचप्रमाणे या भाविकांवर झालेल्या हल्ल्याचं उत्तर मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याचप्रमाणे या, या पाकिस्तानला उत्तर द्यावं आणि याचा बदला घ्यावाने आपण पाहिलं असेल काल पर्व आपल्या नगरमध्ये सुद्धा ज्याप्रमाणे हिरवं गुल लुत या ठेवणी उन्मार मारवायचा प्रयत्न केला त्या देशामध्ये ज्या मानसिक प्रकार चालू आहे यांना खतपाणी घालणारे हे जे काही नवीन निवडून आलेले खासदार आहेत त्यांना वाटतं की या जियांच्या जीवावरती आपण दाखवत झाले यांना जी इशारा आहे देशाच्या सुरक्षेला हिंदूंच्या सुरक्षेला जर तुमच्या माध्यमातून कुठे करा जात असत तर तुमचं सुद्धा फिरणं या ठिकाणी आम्ही बंद करून तुम्हाला सुद्धा या ठिकाणी याचप्रमाणे आम्ही धडा शिकू जय श्रीराम साठी ई नवावाड़ा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा